चला भाजी घ्या भाजी, टमाटो घ्या, चला ढबू घ्या ढबू.
ओ आजी इकडे या.
आजी कोणाला म्हणतोस रे भाड्या? हा तुला घातलं मी डबऱ्यात, तुझ्या पोरीच्या वयाच्या आहे की मी.
अहो सॉरी सॉरी सॉरी, लांबनं काही कळलं नाही मला.
हम्म, कळलं नाही म्हण भाड्याला.
बर ढबू कसा दिला पावशेर?
पंधरा रुपये पावशेर आहे.
बर बर पावशेर करा, मी पैसे घेऊन आलो आतनं.
हा हा आणा.
हा
अगं बाया फोन कुणाचा आला? हॅलो, हा के हा बोल की, काय म्हणत्या, बरी आहेस का? हा पाऊस पाणी काय म्हणतोया? बर बर, हाय बघ माळवई काय आली होती इकडं. हा गुरडोर काय म्हणते ती, दूध दुभत आहे का बरोबर? हा बर बर, हा बर बर बर. हम्म.
बर ही जरा पैसे आणि पावशेर द्या डबू.
हा आता ग बाया, ह्यातलं ढबू कुठे गेलं? मामा मला ढबू घेतला तर काय?
अहो मी तर पैशाना आत गेलेलो.
कशाचं काय सांगता खोटं? ह्यातलं ढबू कुठे गेलं? अरे माकडा कोण आहे भरी?
ए, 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 दोनच घेतली टमाटो.
दोन घेतले ते ढबू अक्का संपवलं माझा, आणि दोन घेतलं ती म्हण. उठ बघू.
नाही, मी कुठे काय केलंय?
आणि ती पोट का फुगलंय?
रात्री खाल्लं होतं मटण म्हणून सुटलंय पाठ. अहो, नाही काय
भाड्या, माझा ढबू घेतला बाहेर, हा?
मावशी.
थांब, थांब, तू थांब. अरे तो कुठे घ्यायला लागलाय ढबू माझा? सगळ्यांना धूत करून टाकला भाड्याने.
अ, मस्त झालं जेवण. अरे फेकण्या बिरमुट्या एका बुक्कीत घालून टाकात. मस्त यायला काय तुला?
अहो सॉरी दादा, चुकून धक्का लागला.
चुकून लागला मी मोस्काडत पाडणे का? जरा पुढे बघून चाल की.
अहो सॉरी म्हणलंय की आता जाऊ दे की.
काय करणार आहेस तू? काय करणार आहेस तू? किती घेऊन येणार आहेस? किती पण घेऊन ये. अरे किती बी समोर येऊ दे, एकटा बास.
ए इकडे यार जरा, आत्ता बोल.
अ, कोण आहे दादा ही?
भाव आहे ते माझं.
भाव आहे. अ, नमस्कार दादा, नमस्कार.
ए आता काय म्हणलास त्याला? किती बी समोर येऊन दे त्याला एकटा बास.
सॉरी म्हणायला एकटा बास, किती बी समोर येऊ दे सॉरी म्हणा एकटा बास.
पाय धरून सॉरी म्हणते आता.
ए म्हणतो दादा, मार नका.
ए धरा.
श्यामू, काय वाटतंय तुला?
बोला मालक.
मला त्या बावला टिपल का?
कुठं आहे बावला? त्या पत्र्यावर ठेवलाय काय?
अरे माकडा, येऊ काय बावला?
अय, अय, अय. ठेव बावला. अय, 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 अय. एवढ्या लांब ठेवलाय म्हणलं मला जरा शंका वाटते टिपायची.
त्या टॉमना मारतोय मला.
अय.
जरा जवळ घे.
आ?
हा बाबा, लांब घे जरा फुटभर.
हा हा बर बर. एवढ्या लांब बस का?
अरे मुंडकी, काय डोंगरावर येतोस का? इथं ठेव, इथं इथं.
बर बर बर. इथं बस का?
हा
टिपा बर.
हा बघ.
टेपला बॅग कसा वराला बावला ऐकलंस का?
बावला नाही वरडला, तिकडे माणूस टिपला, असा माणूस वरडला.
गबस, माझी बदनामी करू ग. आता टेपतो बघ.
बर बर.
अरे काय झालं हसायला?
काय मालक फुसका बार गेला तुमचा, बारक पोरग पण टिपल एवढ्या जवळच.
हे धरतो टेप.
नको नको, तुम्हीच टिपा.
आता जर मला नाही टिपलं तर तर तुला फाशी देणार.
तर काय होणार? मला फाशी देणार?
होय.
अय, राम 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 राम.
टिपतोय बघ.
हा टिपा मालक. वा, काय नियम आहे? ओ, एक नंबर, एक नंबर. काय नाही
वाचलास बेट्या तू, माझ्या नेमबाजीमुळे वाचलास.
नियम नाही, दगडामुळे वाचलोय.
काय
आ, काय नियम आहे तुमचा, एक नंबर नियम आहे तुमचा,
कसा वाटला नेम?
एक नंबर.
पप्पा, मी हॉटेलमध्ये चालले जेवायला.
अगं पोरी थांब, मी आता शिकाराला निघालोय. मस्तपैकी एखाद्या जनावरात शिकार करून आणतो, आपण मटण खाऊया मस्तपैकी.
पप्पा, तुमच्या ज्यानं नाही होणार शिकार. तुम्हाला इथल्या इथं जवळ असलेला भाऊला टिपता येईना. या श्याम्यानं आता दगड मारून तो भाऊला टिपलाय आणि तुम्ही खुश झालाय.
काय श्याम्या, थांब, तुला तर गोळी थांब थांब थांब, तू काय थांब.
अरे हळू पळ की जरा, पाडला असतं आत्ता मला.
सॉरी बर का, जरा गडबडीत होतो.
बर बर, it's okay, पण हळू जा जरा, कोणाला तरी धडकशील, तुलाच लागेल.
बर बर. आईला किती काळजी करते माझी. फुल देतो आणि इम्प्रेस करतो तिला. तू खूप छान दिसतोस कुरळ्या.
पंछी बनून काय रे?
ए थांब ना. तू खूप छान दिसतेस.
Thank you.
ऐक की, मला तू लय आवडल्यास, माझ्यावर लग्न करशील?
बोल की.
कोण आहे तुम्ही?
बाप आहे मीचा. काय म्हणत होता?
मला आवडते ही.
काय?
मला पण आवडते.
हा?
बंदूक बंदूक तुमची, तुम्ही कधी हातात दिली का बंदूक? आणि तुला कधी देतील यांची पोरगी?
पोरे कोण आहे ह्यो?
पप्पा, मला माहित नाही, हा माझा पाठलाग करत माझ्या माग आलाय.
काय तुझ्या तर आता थांब, का तू जरा थांब. गोळ्या संपल्या काय? श्याम्या, गोळ्या कुठे द्या?
खिशात आहे द्या.
अरे काढ काढ लवकर.
हा हा एक मिनिट, ही जरा गोया
अरे माकडा, पेपर मिरच्या बंदुकीच्या गोळ्या कुठे द्या?
घरात आहे द्या.
अरे घरात कशा ठेवल्या तुझ्या तर? थांब थांब थांब, अरे थांब, सुट्टी नाही तुला, थांब. श्याम्या, अजून दोघं बोलू, आज याला ठार मारा, सुट्टी नाही, जा बोलू जा.
बर बर.
ए, ए, थांब.
भाई, शिव आपल्याला माराय माणसं घेऊन आलाय वाटतं.
मालक आपल्याला मारा ह्यो चार पाच जण घेऊन आलाय, आपला खिमा करतेली, आपण कल्टी मारूया का?
मला पण तसंच वाटतंय, गोळ्या पण संपल्या त्या बंदुकीतल्या.
या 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 जाऊ.
अरे भावा का पळतोयस?
अरे काय सांगू भावा तुला, आता दोन गँगच्यात भांडण लावून आलोया. एक टोपीवाल्याची गँग आहे आणि एक कुर्या कसवाल्याची गँग आहे. भांडणं लावली आणि पळून आली.
किती जण होती ती?
दोन्ही मिळून का नाही सात आठ जण आहे ते बघ.
मागाय तीन हो नऊ का?
कुठे?
श्यामा, आज जर पहिल्या डावात बावला टिपला नाही तर तुला फासावच देतो बघ.
बर बर मालक.
टिपू का?
हा.
अरे तुझ्या तर आता तुझ्या गडान टिपणार मी. थांब, तुझा हातच बांधून घालतो. मला माझा नियम बघायचा आहे. हात हात दे.
मालक दोन मिनिटात येऊ का? लघवीला आले.
बर थांब थांब, हात बांधतो आधी.
I, I, I.
हा ये जा.
थांबा दोन मिनिटात आलो मालक.
हा आईला ह्यो तर लगेच नाही येतो म्हटला, पण मी तर याचा हात बांधली ती. आता पॅन्टची चेन कशी काढणार ह्यो? चड्डीत मुततो का काय माहित आता.
अरे बाया
काय रे श्याम्या, आणि असा हात बांधून का आलायस तू?
अरे मालक बंदुकीनं बावला टिपाय लागलंय.
मग काय झालं?
मालकानं जर पहिल्या डावात बावला नाही टिपला तर मालक मला फासाव देणार आहे ती.
मग मी काय करू?
एक काम कर, तू दगड घे आणि बावला टिप.
बरोबर चल, मी टिपतो बावला. चल
चल चल.
ए, अजून कसा आला नाही श्याम्या?
आलोय आलोय मालक.
अरे श्याम्या एवढा उशीर का रे?
लघवी करत होतो.
हा चेन कोणी काढली?
मीच काढली, दातानं काढली.
गँग बरं आता टिपतो बघ.
हा टिपा मालक.
या
आ, आ, काय नियम आहे मालक, वाचलो वाचलो.
श्याम्या.
हा बोला मालक.
आता पुढं उभा राहा, टामट डोसक्यावर ठेवून टिपतो तुझ्या.
नको नको मालक.
अरे माझ्या नेमवर भरोसा नाही तुझा?
नाही.
हा हा उभा राहा पुढे.
हाय हाय हाय. बर मालक, हितनच टिपा.
अरे हे तर कुठे लांब उभा जा, नेम सुधारलाय आता माझा. जा आता.
मी सुधारला असला तर तुम्ही सुधारलेला नाही सा मालक.
अरे जा लांब, अजून लांब जा, जा लांब पुढे झाडापाशी.
बर मालक एवढं बात. राम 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 राम.
अजून जरा लांब जातो. ऑलिम्पिकला ह्यावेळी नक्की मेडल आणणार मी. या
हायला जिवंत आहे वाटतं मी. आयला या मालकाचा गेम वाजवला पाहिजे, नाही बेन माझा गेम वाजवल. बाया माझ्याबरोबर चल जरा.
कुठं रे?
मालकाला जरा चोपूया आणि त्याला कोमात घालूया, मग त्याच्या शिकारीचं खूळ जाईल.
चालतंय की चल. बेन मला बी लय काम लावते, चल
चल.
हे बेने माझा गेम वाजवणार आहेत वाटतं, बघितलं पाहिजे.
बाया मालक आत खाटो झोपला असेल, चल धोपाटी घालूया.
श्याम्या, आवाजाचा बंद झालाय, मालक हाय का मेलं बघ जरा.
हा थांब बघतो. अरे यात मालकच नाही ती.
आता र
पप्पा, ओ पप्पा.
अरे मालकाची पोरगी आली वाटतं, आता काय करायचं?
एक काम कर, तू खाट खाली लप, मी रग घेऊन वर खाटो झोपतो.
बर बर. ए कोण आहे? आसर सर क्या मालक तुम्ही?
थांब, वर श्याम्या झोपला नका, जाऊन त्याला धोपाडे घाल.
कोण आहे मालक तुम्ही?
श्याम्या माकडा मला मारायला तुझ्या तर आता.
काय झालं पप्पा?
अगं पुरी मला मारायला ती माकडं पळवून लावली त्यासनी.
बरं झालं पप्पा मारलं सा, नालायक कुठली.
भावा ऐक की, परवा मला एक पोरगी दिसलेली, एकदम चिकनी होती, मला लय आवडली होती, म्हणून मी तिला लग्नासाठी विचारलं. तिचा होकार येस तर तिचा बा तिथं आला नव्हता.
मग आता काय करायचं म्हणतोयस?
काय नाही, आता परत एकदा जाऊन तिला प्रपोज करणार आहे आणि लग्नासाठी विचारणार आहे.
अय बुरट्या, पुरी तशा लग्नासाठी होय म्हणत नाही त्या.
मग काय केलं पाहिजे?
तिला इम्प्रेस करायसाठी काय तर आयडिया केली पाहिजे, मग ती तयार होईल.
बर बर भावा, आपण काय आयडिया करायची?
इकडे कानात सांगतो.
काय? हा ओके बाबा, चल जाऊया.
चल.
ला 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 ला.
ओ दादा, ओ दादा.
काय रे बाबा?
माझ्या सायकलीची चेन पडली, तेवढी बसू का?
अरे तुझा हात काय मोडली ती?
ही बघा का दादा.
हा अरे सॉरी सॉरी बाबा, सॉरी सॉरी सॉरी.
वैब्या पॅन्डल फिरू जरा.
ती ना बाबा, ह्याला दोन्ही हात नाही ती, ह्यो सायकल चालू होतो कसा?
अय बुरट्यानो, टाटा बाय बाय.
अरे फुकणीच्या गाडी दे माझे. अरे थांब माकडा. ए, अरे मामा मामा पांढरी स्कूटी एक जण घेऊन गेला, बघितलं का तुम्ही?
कोण आहे? दोनशे रुपये दे मग सांगतो.
दोनशे बी ही घ्या, दोनशे रुपये सांगा लवकर.
पांढरी स्कूटी घेऊन एकदम त्या रस्त्याने तिकडे गेला बघ.
बरं बरं चालतंय, thank you मामा. हा, हे जाऊ दे अंधार, चल.
ए अरे बुरट्या, आवर की लवकर चालू करते, दोघं तिकडे गेले तोपर्यंत.
हे चल चल लवकर. हे थांब थांब, ती बुरट तर आंधळ होतं, मग त्याला कसं कळलं इकडं स्कूटी गेली ते?
हा चल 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 चल.
बस बस बस. बुरट्यानं हॉटेल पशी मारलेलं काय, कसा बदला घेतला आता?
गाडी चालला तर चल
बस की.
ए थांब माकडा, तुझ्यात राहता, थांब आहे, थांब.
भावा कोण आहेत ती?
अरे भावा, मी त्याला हॉटेल पशी मारलेलं, त्यामुळे बुरट्यानं माझी गाडी पळवल्या.
भावा आपली गाडी पळवल्या, आता तिला पळवायची, चल आणि इम्प्रेस कर.
बरोबर चालतंय, चल भावा परत बघतो त्याला.
भावा आल्या बघ ती, जा फांदी घेऊन लवकर.
बरोबर चालतंय, thank you भावा आयडिया दिल्याबद्दल.
अरे देवा, thank you बर का.
Thank you काय त्यात.
अरे फांदी पडली असते अंगावर, तू नसतास तर.
मी नसतो तर फांदी पण नसते.
म्हणजे?
म्हणजे तू वाचली नसतीस असं म्हणायचं होतं.
हो खरंच तू चांगला आहेस बर का, आवडलास मला.
Thank you.
अरे भावा, एक गोळ झालाय.
काय रे भावा?
झाड चिचच आहे, तू करंजीची फांदी टाकली.
माकडा.
म्हणजे ए नालायका माकडा, म्हणजे तू झाडाची फांदी टाकलीस आणि वाचवल्याचं नाटक करतोयस होय?
बरोबर. माकडा का बस की.
मूर्खा माकडा, परत तुझं तोंड दाखवू नकोस मला, जाईत ना.
हे जर तोंड बघायचं नसलं तर माझं बघा की.
ए जळक्या वांग्या, तू तर पहिला पळीत न. मूर्ख कुठला.
इकडे ऐक की, अगं हे सगळं मी जरी नाटक केलं असलं का नाही तरी प्रेम खरं करतोय तुझ्यावर.
बर बर असू दे, पण परत असलं करू नकोस.
नाही नाही करत. बरं ऐक की, माझ्यावर लग्न करशील का? मला लय आवडतेस.
करीन मी लग्न, पण तुला उद्या नऊ वाजता येऊन माझ्या पप्पांना भेटलं पाहिजे. ते हो म्हणले तरच मी लग्न करीन.
चालतं चालतं, येतो नऊ वाजता.
हा येते.
बरं ऐक की, फोन नंबर दे की तुझा.
इकडे ते मोबाईल सेव्ह करते.
हा घे.
झाला.
उद्या सकाळी नऊला येतो.
हा bye bye.
Bye thank you.
कन्या चांगली कशी का?
कापतो माझ मी, बस
एक मिनिट बाबा, चुकून येतो.
बस बस.
अहो चांगला कर मार पुरगी बघायला.
अरे कापतोय की माझं मी.
चुकून जरा रोम. हा ओके.
माकडं बस की एका जागी, बस की बस की.
बस तू मार नको.
ए हा, तुला सोडायला नाही. पैसे दे माझं तेवढं.
ए,
हा मारतोस थांब,
तुला दाखवतोच बघ आता, सुट्टी नाही बघ. थांब तो, थांब.
कुणाला मारतोस तू?
हाण हाण दाखवतो हा?
तुला त्याला हाण. तिकडे चल, जाऊ तुला.
चल चल ये. थांब, तुला सोडायचं नाही बघ आता.
आज ठेवणार नाही. कुणाला मारलास तू?
माकडा. हा थांब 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 थांब.
तुझा
इथं चिकुला रे, चल तिकडे चल ये. चिकुला इथं जरा ये, इकडे मोकळ्यात ये ये.
ओ मामा, माग गाडी. मार.
हा? लय मस्ती आल्यावर तुला माकडा. हा? हा? हाण, हाण, हाण.
मस्ती आला का तुला?
तुला दाखवतो बाई का? माकडा. सुट्टी नाही बघ आता.
अजून कसा नाही आला हा?
अरे आवर लवकर, उशीर झाला या. चार मिस कॉल पडली तिचं, आवर लवकर.
अरे करतोय की रे भावा.
हा ए थांब थांब थांब, एक मिनिट, फोन आलाय फोन आलाय, थांब.
हॅलो, बोल की प्रिया.
अरे नऊ वाजले, ये ना लवकर, पप्पा वाट बघत बसलेत तुझी.
बर बर, आलो आलो, पाच मिनिटात आलो, पाच मिनिटात.
हा ये लवकर.
ए, बस बस, थांब थांब, मोबाईल ठेवू दे. चल चल चल. अरे आवर लवकर, कान कापशील माझा भावा. हे हा, बस बस बस, घर आले तिचं भावा.
अरे पैसे दे की माझं.
हा देतो देतो, thank you भावा, तुझ्यामुळे झालं काम. चला येऊ का?
अरे कपडे.
ओ चालते चालते, घे घे, काढ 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 लवकर. हा चालते, येतो भावा.
पोरी कवाय असती पोरग.
पप्पा पाचच मिनिट थांबा, येईल तो.
प्रिया आलो मी.
तू श्याम्या पण दुकान माझ्या.
ही धरा मालक, घाला गोळी आणि हिचं लगीन लावून द्या माझ्याबरोबर. नाही नाही, घाला गोळी.
अहो पप्पा चांगला आहे हा, माझं प्रेम आहे याच्यावर.
पोरी मला माझा जावाय शिकारीत तरबेज पाहिजे.
अहो मी पण लय तरबेजा शिकार, लय शिकार केले तुम्ही.
बर, नियम कसा आहे तुझा?
माझा नेम काय नाही बघा, कवा पण उठतो, कवा पण झोपतो, कवा पण खातो, कवा पण पितो.
अरे माकडा, नेम पाहिजे नेम कसा आहे?
मस्त आहे मस्त आहे.
हा बर, या या बावला टिपून दाखव मला. इधर बंदूक.
ह्यो.
हा थांब.
हा टिपू काय?
हा, थांब.
हा हा या या हाय गया.
पोरी अगे ह्याला धडपण दुखता राहिला नाही, काय शिकार करणार आहे?
मालक मला धरा येते तुमची बंदूक, मी धरू काय?
तू काय करणार बंदूक धरून?
मी गोळी मारतो, मग माझं लगीन लावून द्या प्रिया बरोबर.
माकडा हो तिकडे.
पप्पा माझं प्रेम आहे याच्यावर.
पोरे हे बघ, ह्याला जर वाघाची शिकार करून आणली तरच मी तुझं ह्याच्यावर लगीन लावून देणार.
करतो वाघा शिकार, दोन दिवसात वाघ मारून घेऊन घरला येतो.
वैभव तू करशील ना वाघाची शिकार? मला तर भीती वाटते.
अगं टेन्शन घेऊ नको, वाघ मारून आणतो मी.
बर ठीक आहे.
ए भावा ऐक की.
बोल की.
एक काम होतं.
बोल की. काय?
किरकोळच आहे, वाघा शिकार करायची होती.
ए वाघ म्हणजे काय कोंबडी वाटली मी फाडून खायला आपल्याला.
अरे भावा काय मॅटर झालाय माहितीये का, प्रियाच्या बापाने सांगितलंय जर वाघा शिकार करून आणली तरच माझं आणि प्रियाचं लग्न लावून देणार आहे.
एक आयडिया आहे, ती केली पाहिजे.
काय रे?
आमच्या घरात वाघ आहे, तो पोत्यातनं घालून ये.
काय तू वाघ पाळलास घरात?
अरे खरा नव खोटा, ये डाव खोटो.
बरोबर. ओके. आईच्या गावात लका खरोखरच्या वाघागतच आहे की, पण ही वाघाच पिल्लू वाटतंय रे.
असं ते त्याला काय होतंय.
बरोबर चालतंय, पोत्यात घालून येतो.
बरोबर.
तू पण चल माझ्यावर.
बरोबर चल.
प्रिया प्रिया बाहेर ये.
वैभव आलास तू?
नुसता मी नाही, वाघाची शिकार करून वाघ पोत्यात घालून आणलाय.
अरे वा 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 वा, धारशायचं तुम्ही जावाय बापू.
मग काय,
त्यात वाघ आहे का बघा आधी, मग जावाय बापू म्हणा.
बर बर, बघता बघता.
हा, कसा आहे वाघ?
भेटतोय मी.
मग कशी वाटली माझी शिकार?
एक नंबरचा आहे बापू, उद्याच तुमच्या दोघांचं लगीन लावून देतो.
Thank you सासरे बुवा.
बरं जाऊ आहे बापू, मटण केलंय, चला जेवाय.
हा.
ए, मला पण पाहिजे मटण, चला.
खोटा वाघ, मला काय तुझं वाईट तुझ्या. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.